कार्यकर्ते जर ॲक्शन झालेली असली तर पालकमंत्र्यांनी कोणावर ॲक्शन घेतली पाहिजे? जे दोषी आहेत त्यांच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे. वैभव नाईकांच्या वडिलांच्या काळामध्ये जी इमारत बांधली गेली, जी 5 वर्षापूर्वी विकलेली आहे, ज्याचे डॉक्युमेंट्स आहे, ज्या हॉटेलचं रजिस्ट्रेशन हे दुसऱ्याच्या नावाने आहे, दुसरा मनुष्य ते हॉटेल चालवतोय, तर त्याच्याबद्दल वैभव नाईकना दोषी धरायचं का? त्यांनी सगळे डॉक्युमेंट्स पोलिसांकडे दिलेले आहेत. हे जे हॉटेल आहे, हे हॉटेल जो मनुष्य चालवतो त्याचं हॉटेलचं लायसन्स रद्द करण्याचा प्रस्ताव हा रितसर जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे गेलेला आहे. त्याच्यामुळे विपर्यास काहीतरी परिस्थितीचा करायचा आणि त्याच्यामधून प्रसिद्धी मिळवायची हे योग्य नाही. ॲक्शन काय घ्यायच्या मला माहिती आहे आणि ते आम्ही ॲक्शन घेत असतो. त्याच्यासाठी प्रत्येक वेळेला त्याची प्रसिद्धी केली पाहिजे असं नाही. ज्या वेळेला ॲक्शन झाली त्या अर्थी सगळे लोक पकडले गेले ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की आम्ही कोणालाही स्पेअर करणार नाही, या जिल्ह्यामध्ये कोणालाही स्पेअर करणार नाही. हल्लीच मी महाराष्ट्रासाठी धोरण जाहीर केलेलं आहे की जिथं ज्या स्वरूपाच्या व्यवसाय अलाउड नाही आहेत, जशी चोरटी दारू असेल, मटका असेल, इतर जे काय व्यवसाय असतील, वेश्या व्यवसाय असतील, सगळ्यांवर धाडी घालण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि हे करत असताना जर त्या पोलीस स्टेशनने ते केलं नाही तर त्या पोलीस स्टेशनच्या इन्चार्जला जबाबदार धरलं जाईल असे सुद्धा स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. त्याच्यामुळे केवळ सिंधुदुर्ग तर साफ आहेच, परंतु असे जर फुटकळ प्रकार घडत असतील तर ते सुद्धा घडू नये याच्यासाठी सामाजिक प्रबोधन करणं, शाळा कॉलेजेसमध्ये तक्रार पेट्या ठेवणं, या सगळ्या सूचना दिलेल्या आहेत. आमची महिला गस्त पथकं असतात, ज्याला दामिनी पथक म्हणतात, ही दामिनी पथकं सुद्धा अधिक स्ट्रॉंग करण्याची सूचना दिली आहे. शेवटी असे प्रकार घडता कामा नये, आपल्या मुली त्याला बळी पडता कामा नये, ह्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. दुसऱ्यावर आरोप करून हे घडत नाही, त्याच्यासाठी काम करायला लागतं आणि दिवस रात्र काम करायला लागतं. आज मी सकाळी नाशिकला होतो, तिथून मी महिलांची मीटिंग घ्यायला कोल्हापूरला आलो. तिथल्या महिला एका कंपनीच्या एजंट म्हणून काम करत होत्या. आज लोक त्यांना त्रास देतात. ते लोकांचे जे त्या कंपनीमध्ये बुडलेले पैसे आहेत ते आपल्याला परत मिळवले पाहिजेत, तर त्या महिलांना रिलीफ मिळू शकतो. त्यांची मीटिंग घेऊन रात्री आता 12 वाजता मी फोंड्याला आलो. दिवस रात्र काम केलं तर तुम्ही महाराष्ट्र सुधारू शकता. नुसती टीका करून, नुसत्या गोष्टी करून आणि नुसते ट्विटर चालवून महाराष्ट्र सुधारता येणार नाही. आणि म्हणून एकच गोष्ट मी सांगतो, मी कधी फेसबुक चालवलं नाही, ट्विटर चालवलं नाही. लोक ज्यावेळेला म्हणायला लागले की तुम्ही दिवस रात्र काम करता परंतु ते लोकांपर्यंत पोहोचत नाही, तेवढ्या पर्पजसाठी फक्त मी फेसबुक आणि ट्विटर चालवतो की मी आज काय करतो हे माझ्या मतदारसंघातल्या, माझ्या जिल्ह्यातल्या जनतेला स्वतः कळलं पाहिजे. कारण हा जिल्हा अशांचा जिल्हा आहे की जे लोकांसाठी काम केलेल्यामध्ये त्यांना आनंद मिळतो.